सोनू नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले जोड्या पण आज?
आज जोड्या दादा पाच जोड्या एक बैल आहे.
पाच जोड्या आणल्या आणि एक सिंगल आणलेलं आहे.
हा, बरं आहे.
कसा आहे बाजार वगैरे आजचा जरा? असं आहे का? कुठली खरेदी आजची संपूर्ण?
आज शिरपूर ना दादा.
शिरपूरची खरेदी का? हा सिंगल आहे का जोड्या?
काय जोडी दादा?
ही जोड आहे का? तर काय किंमत लावली जोडीची?
कसं सांगा ना, एकाहत्तर आहेत दादा.
सांगायला एकाहत्तर हजार रुपये. आणि द्याय घ्यायला फायनल कितीपर्यंत मागितली गेली?
कटाफ होत ना कमी जास्त. आता बाजार भरला बारे.
आत्ता चालू झालेला आहे बाजार.
हम्म.
दाताला कसे दोघे?
करदा ते
दाताला दोघे करदात आहेत. तर यांची गॅरंटी वगैरे कशी कामाची?
गाडा वखर नाही ना दादा.
फुल गॅरंटी. आपल्याकडे ज्या पण जोड्या आलेल्या आहेत त्या संपूर्ण कामाच्या गॅरंटीचे आहेत.
सगळे गाडा.
बरोबर. संपूर्ण माडवी का?
हा मावळ.
बरोबर. हा सिंगल आहे का जोडी आहे?
हा एक जोडी.
ही जोडीची का? तर काय किंमत आहे जोडीची?
कसा सत्तर हजार.
सांगायला सत्तर आहेत आणि द्यायला फायनल प्रत्येक जोडीच्या मागे दोन चार पाच हजार रुपये कमी होणार आहेत.
कटाफ दोन चार पाच दहा हजार कमी. दहा कम कटाफ
बरोबर. दाताला कसे दोघे?
करता ते दादा.
दाताला करदात आहेत. यांची गॅरंटी वगैरे कशी?
गाडा वखर.
फुल गॅरंटी एकदम कामाची. बरोबर. ही जोडीची सांगायला पंचावन्न आहेत आणि फायनल मग पन्नासपर्यंत होतील.
त्याचा पंचावन्न हजार. बेटा सुद्धा पन्नास हजार.
कसे दोघे दाताला आहे?
करतात.
दाताला दोघी करदात आहेत. मग यांची गॅरंटी वगैरे कशी?
त्याची गाडा वखर फुल
फुल गॅरंटी एकदम. मार्के बशीचे आपण स्वतः मालक असणार आहेत.
पूर्ण गॅरंटी गॅरंटीवर होत साडे.
बरोबर. आपल्याकडे व्यवहार कसा होतो?
उदार टाकी पैसा.
उधार हाकलून पैसे, कारण आपल्याकडे ज्या जोड्या आहेत त्या गॅरंटीचे असतात.
हा, चालेल मग महिना बदला दिसतो बैल गाडी.
बरोबर बरोबर. एक महिन्यामध्ये सुद्धा होणार आहे मित्रांनो, कारण जोडे हे गॅरंटीचे असतात. हा सिंगल आहे का?
हा सिंगल.
काय किमतीचा आहे सिंगल?
त्यांना अडतीस हजार दादा.
फक्त अडतीस सांगायला आहेत. हा याच्यातून कमी जास्त होणार आहे का?
मग कटाक होत ना.
बरोबर. हा दाताला काय सांगितलं आपण? हा दाताला करदात आहेत.
करताच दादा.
याची गॅरंटी वगैरे मग फुल गॅरंटी आहे.
याने गाडा वखर ना.
बरोबर. पहा मित्रांनो, जोड्या वगैरे पाहू शकता तुम्ही. संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे आपण सांगितल्यात. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून नाना शेट यांचा नंबर टाकलेला असो. ही पहा मित्रांनो जोडी वगैरे दोन तीन जोड्या आहेत मित्रांनो, एक सिंगल आहे. पाहू शकता या ठिकाणी जोड्यांची क्वालिटी पाहू शकता. आणि पारोड्याच्या बाजारामध्ये मित्रांनो आपल्याला चाळीस हजारपासून चाळीस, पन्नास, पंचेचाळीस, पन्ना पंचावन्न अशा प्रकारच्या या ठिकाणी जोड्या भेटेल. तर मित्रांनो संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून नक्की येण्याचा प्रयत्न करा.
तो बी एक दादा.
तो पण एक सिंगल आहे आपला.
हा, गावरान आहे गावरान.
गावरान आहे का तो? काय किमतीचा आहे हा गावरान?
पस्तीस हजार.
सांगायला बत्तीसशे आणि द्यायला फायनल
अठ्ठावीस एकोणतीस हजार.
अठ्ठावीस किंवा एकोणतीसला. दाताला कसं आहे हा?
सत्तावीस पाचशे मागे राहते ना.
सत्तावीस पाचशेला मागितला गेला या, तर फायनल मग अठ्ठावीसला होणार आहे का?
हा, बस फायनल.
बरोबर. दाताला कसं आहे तू?
करता तो
दाताला करदात आहेत. तर याची गॅरंटी वगैरे कशी?
गाडा वखर राखली सर पैसा.
फुल गॅरंटी एकदम.
हा,
मार्के बशीचे आपण मालक. बरोबर. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाना मेघराज पाटील.
मोबाईल नंबर
पंच्याण्णव पंचेचाळीस अठरा त्र्याऐंशी त्र्याहत्तर
पंच्याण्णव पंचेचाळीस अठरा त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर त्र्याहत्तर हा मोबाईल नंबर आहे मित्रांनो.
त्र्याहत्तर.
तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असो. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. आणि ज्या पण जोड्या असतात मित्रांनो, हे संपूर्ण त्यांच्या जोड्या गॅरंटी असतात. पाहू शकता या ठिकाणी जोड्यांची क्वालिटी पाहू शकता. त्यांच्याकडे गावरान आहे आणि बाकी माडवी आणलेले आहेत त्यांनी. तर नक्की कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. बाजार आता सुरुवात झालेली बाजाराला. दिली काय जोडी?
हा, दिली दादा.
घेणारे कोण आहेत?
ये दादा वा नाव तू.
तुम्हीच का? दादा नाव काय आपल्याला?
भिका खेमचंद बडगुजर.
भिका.
भिका खेमचंद बडगुजर.
बरोबर बरोबर. कुठल्या?
कडे एरंडोल तालुका.
कडवलीचा, एरंडोल तालुका. कसा केला आपण व्यवहार यांचे?
तर द्या.
तर केलेले आहेत दोघे.
करता.
दाताला दोघे करदात आहेत. तर आपण वीस हजार रुपये दिले आणि बाकी पैसे येणार का?
का गेमित का? बरोबर. नाव काय? तुळशीराम बळजर. कसा गेला? सत्तावन्न मध्ये गेलेत का? दाताला कसे होते सोनू आता?
करतात हो दादा.
दाताला रुपये बेन दिले नाही आता. नमस्कार.
नमस्कार दादा.
झाला व्यवहार जोडीचा?
हा, व्यवहार झाला दादा.
घेणारे कोण आहेत?
ये दादा.
आहेत का? दादा, नाव काय आपल्याला?
सुभाष आसाराम आसाराम चौधरी, बादर बादरपूर.
सुभाष आसाराम चौधरी. कुठले आहेत आपण? बादरपूरचा. कसा गेला आपण व्यवहार?
उधार द्या दादा.
म्हणजे कितीला दिले?
त्या सत्तावन्न आहे.
सत्तावन्न हजार रुपये. किती रुपये बेनं दिले यांनी आता?
दहा हजार द्या.
दहा हजार रुपये दिलेले आहेत. तर आपण यांना गॅरंटी काय दिली?
गाडा वखर.
गाड्या वखरची.
हा, देते ना दोन चार दिन.
बाकी पैसे कधी देणार आहेत ते? दोन चार दिवसात. दाताला कसे होते हे दोघी?
करता.
दाताला एक करदात होते. आपण कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण दिलीत. मार्के पैसे स्वतः तुम्ही मालक असणार आहेत. बरोबर. शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले जोडे आपण आज?
आठ बैल आणले.
आठ बैल आणलेले आहेत. सकाळपासून किती विकले मग?
आता आता आले दादा.
बाजारला सुरुवात झालेली आहे आता.
सुरुवात.
खरेदी कुठली याची संपूर्ण?
काष्टी.
काष्टीची का? कितीपर्यंत मागितली गेली?
सत्तरला मागतो.
सत्तरला मागितली गेली. तर फायनल किंमत काय यांचीवाली?
यांचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव पर्यंत. दोघी दाताला कसे ते?
सहा सहा दात, चार दात आहे.
एक सहा दात, एक चार दात आहेत. दात दाखव बरं यांच्यावाले. मित्रांनो, एक सहा दात, एक चार दात आहेत. तर हे दोघांची गॅरंटी कशी आहे?
उभाटी वकराची फुल गॅरंटी, सगळी गॅरंटी राहील.
फुल गॅरंटी एकदम. मार्के बशीचे स्वतः मालक आपण. बरोबर. मित्रांनो, जोड एक नंबर आहे बाजारामध्ये पाहू शकता आपण. घ्या बरं जोड. जोड एक नंबर आहे मित्रांनो. तर चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत. पाहू शकता या ठिकाणी. घे बरं जोड इकडे पुढे. पहा मित्रांनो, जोड वगैरे कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत ते.
बाबा मौरेल्या पहिलं
हे पहा मित्रांनो, जोडी वगैरे एक सारखी जोडी मित्रांनो, सेम जोडी एकदम. ही पण आपली दावण आहे ना?
ती बी दावा नाही दादा.
ही जोडी काही पूर्ण? काय किंमत आहे जोडीची?
पंच्याण्णव हजार
सांगायला पंच्याण्णव हजार रुपये आहेत. आणि द्याय घ्यायला फायनल सत्तर पर्यंत होतील.
द्यायला सत्तर.
दाताला कशी दोघी?
सहा दात, चार दात.
एक सहा दात, एक करदात आहेत. तर गॅरंटी कशी आहे दोघांची?
गाडा बकराची.
गाड्या वखरची गॅरंटी, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण मार्के पैशाचे आपण मालक असणार आहेत. बरोबर. ही गावरान आहे, आज सिंगल आहे का? काय किंमत आहे सिंगलची?
अठ्ठावीस हजार रुपये
सांगायला फक्त अठ्ठावीस आहे आणि द्यायला फायनल सत्तावीस पर्यंत होईल.
फायनल सत्तावीस हजार.
दाताला कसा आहे?
करदाते.
दाताला करदात आहेत. हे गावरान आहे का दोघी?
दोन्ही गाव.
हे जोडी आहे का सिंगल सिंगल आहे?
ही जोड जोड आहे.
ही जोडी आहे का? जोडीचे काय होते मग?
जोडीचे पासष्ट हजार.
जोडीचे पाच आणि सिंगलचे लावले तर अठ्ठावीस हजार रुपये.
अठ्ठावीस.
आणि या सिंगलचं
त्या सिंगलचे बी अठ्ठावीस हजार.
फक्त अठ्ठावीस हजार रुपये. कसा दाताला?
करदाते ते.
दाताला करदात आहेत. गॅरंटी वगैरेची संपूर्ण आहेत. मार्के पैशाचे आपण मालक असणार आहेत. बरोबर. पहा मित्रांनो, जोडे वगैरे चांगले आहेत. तोही सिंगल आपला आहे का? बरोबर. पहा मित्रांनो, जोडे वगैरे चांगले आहेत. कामाची गॅरंटीचे असलेल्या पाहू शकता या ठिकाणी. या ठिकाणी व्यवहार चालू आहे लाईव्ह.
एकाहत्तर जमांग काय दादा.
फक्त दान मिली जाणार
शब्बीर दादालाच येत मग त्या.
एकाहत्तर हजारला मागितली गेली जोडी मित्रांनो ही.
सौदा म्हणजे सौदा तुमच्यासाठी जे.
पंच्याण्णव.
पंच्याण्णव
एकाहत्तर ना मध्ये काय चिंगलकरांनी.
बस या पाकिट नाही.
आम्ही बिटिंग नाही सांगी, एक दान आणि एक नाही सांगा, डायरेक्ट पंच्याण्णव सांगा तुम्ही.
हा,
नवरी अजून पसंत काय वजन ते ते काय
ले रे मामू.
चल टोक दादा.
एकाहत्तर हजार के मग
दोन शब्द बोलत नाही आबा. आबा गोरा चांगला आहे.
गोरा चांगला आहे.
उद्या टोकत नाही बरोबर फक्त भरोसा बस.
दहा वर्ष बाजार मध्ये येऊन काम नाही, एक काय ना त्या.
बस इथला.
भाऊ नाही ना मग.
आहे रे, तू शब्द सांगितलं की पहिले तू पच्चीस तू पहिले जातो.
आयडिया द्या. जर उभं ना तर कैचा मारण आयडिया ना आपल्या कच्च्या आहेत ना अजून.
आणि
जर आपला काही घर निघायला तर मी असं दोन दिन पाणी ठेवले बरं, तुम्ही चांगलं माहिती आहे.
नाही काढू पडू राहतो त्यातले.
हा.
तुला शब्द आली जातो.
बोला ना दादा,
गोरा जर मांग लागलं तर मग भाव बांधून देऊ, पण दोन दिन काढी ठेवतो.
बस बोला गेल ठोक रे बोल. हा सांगे की तुला भरोसा, फक्त भरोसा.
हा.
बोला ना आबा.
नाही बरोबर आहे तो
अरे ते मी तर बोल विचारच घेतले, ते जडाई घेतले जाऊ दे.
तुला दोन मिनिटचा भरोसा
मी काही ऐकेली आणि ते शेपी तुम्ही जाईल नो तुम्ही म्हणजे नकरा करता ना ते.
दादा ना भरोसा.
हा.
चलतो.
एकाहत्तर ना पंच्याहत्तर ना तर कवड्याच नाही. टॉप किती असले गोरा त्याच्यात भाऊ.
मित्रांनो, एकाहत्तर हजारला मागितले गेले ते, पाहू शकता या ठिकाणी. एकाहत्तर हजारला मागितले गेलेत काय?
हा, एकाहत्तर ला मागताय नितीन दादा.
बरोबर. हे सिंगलची काय किंमत आहे बाजूची?
सिंगलची त्याचे पस्तीस आहे, पस्तीस आहे, द्यायला बत्तीस.
सांगायला फक्त पस्तीस आहे का? आणि द्यायला फायनल? द्यायला बत्तीस पर्यंत होईल. कितीला मागितला गेला या?
तो हा सत्तावीस ला माग.
सत्तावीसला मागितला गेला आहे. तर गॅरंटी काय?
सहा दात आहे, सहा दात आहे, फुल गॅरंटी.
सहा दात आहेत. तर गॅरंटी काय याची वाली? फुल गॅरंटी एकदम. मित्रांनो, माझी गॅरंटी वगैरे फुल असणार आहे. सिंगल या. आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितलं.
सिंगल आहे.
जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. संपूर्ण जोड्या हे गॅरंटीचे आणलेले आहेत त्यांनी आज. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
राजू.